हाय, राम राम जी, शुभ दुपार सगळ्यांना. चला मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली आता. हा, ते एक तर चाललंय त्याचे नाईट आहे, ते झोपलाय. रोहन हाय. आता आज रविवार आहे, तर आज रविवारच्या स्वयंपाकामध्ये मी काय बनवलंय माहिती आहे तुम्हाला, कारण सकाळी छोटासा सकाळ सकाळ टाकला, म्हणजे केलता व्हिडिओ, जरा उशिराच टाकला, पण सकाळ सकाळच केलता, पण उशीर झाला. तर चला जाऊ द्या. मस्त आता काम आवरलेलं आहे आपलं आणि मस्त मी आता आहे ना सगळं काम आवरलंय. हा, आता मी जेवायला वाढती म्हणलं, जेवायला घ्यावं. आणि जे काय दाखवलं होतं बरं तुम्हाला, हा हाटेव भाजी, तर ह्याची चंदन बटवायची हाटीव भाजी बनवली होती ना, ती दाखवली होती. आता मी तुम्हाला आहे ना त्याच्यानंतर मी तुम्हाला माहिती आहे का, मी आहे ना रोट्या बनवल्या, बाजरीची भाकरी बनवली, हा, आणि मस्त भरीत पण बनवलं, भरीत वांग्याचं. वांगी भाजली ती बघा चुलीमध्ये, तर त्यात मी भरीत पण बनवलेलं आहे. हा, तर आता तुम्हाला दाखवते बाहेरच उन्हात बसून, कारण लय थंडी वाजते. आंघोळ जरी केली ना तर लय थंडी वाजायला लागली. तर आता उन्हात बसून जेवण करणार आहे. तर चला आता मी घेऊन जाते ताट, इथूनच करणार आहे आणि तिकडे घेऊन जाते, दाखवते तुम्हाला. हं? तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं? कारण आता एक वाजला असेल, हा साडेबारा पावणे एकचा टायमिंग झालाय, तर झालं असेल तुमचं पण चहा नाश्ता. हा, चला मी दाखवते. हा, तर चला स्वयंपाकामध्ये हे तर दूध आहे. अजून काय पोरं उठली, म्हणजे एक तर उठलंच नाही. हे का हे सकाळी मी तुम्हाला नाही दाखवलं होतं ते बनवलेलं आपण, काय हे सकरकंदी नाही, काय म्हणते त्याला, बो भोपळा नाही, रताळी रताळी हा. आणि ह्या काही भाजी बनवलेली आपली हाटीव भाजी, हे छानपैकी हाटीव भाजी बनवलेली आहे बरं का. आणि हे हाटीव भाजी तर बघितली तुम्ही आता. आणि इकडं रोट्या पण आहेत, रोट्या पण आहेत. आणि हे आपलं मस्तपैकी वांग्याचं भरीत, हा, आणि ह्या गव्हाच्या रोट्या, ह्या का मस्तपैकी घी लावून रोट्या बनवलेल्या आहेत. आणि ह्याच्या खाली आहेत बाजरीच्या भाकरी. तर असं जेवण आहे बघा आजचं छानपैकी. तर ताटं आणून ठेवल्यात रोहननी, रिश रोहननी आता जेवाय वाढते त्याला सुद्धा. तर हेच म्हणलं जरा दाखवा म्हणलं तुम्हाला सुद्धा, आणि या म्हणावं जेवायला, सगळ्यांना सांगावं म्हणलं जेवण्याचं सुद्धा. तर ह्या का अशा मस्तपैकी बनवलेलं आहे आपलं जेवण. मग आता वाढू का? भाजी बघितलीच ना तुम्ही, हाटीव भाजी.
तर चला आता मी घेते वाढून. हे बघा अशी भाजी बनवलेली बरं का, हाटीव भाजी लय छान लागते बघा मस्तपैकी. तर आता मी असं वाढून घेणार आहे, कारण रोहन आणि मीच आहे. रिशू तर अजून झोपलेलाच आहे, कारण ते नाईट करून आलाय ना रात्रपाळी. तर आता ते उठेल तेव्हा मग त्याचं चालेल. मंदिरात पण नाही ठेवलं मी, मंदिरात ठेवते हा पहिले. तर चला हे बघा मस्तपैकी असं जेवायला वाढले रोहनला. बघा मस्त घी लावून रोटी आहेत, आपली हाटेव भाजी आहे आणि वांग्याचं भरीत आहे. तर आजचं असं जेवण आहे बघा. आणि मी पण घेतलं हे बघा, हाटेव भाजी घेतली, भरीत घेतलंय आणि बाजरीची भाकरी घेतलेली आहे मी. हा तर हे रोहनला देते. हा का रोहन,
हाय, या जेवायला सगळेजण.
हा संडे स्पेशल सुट्टी आहे.
हा.
संडे स्पेशल मध्ये हाटेव भाजी आणि वांग्याचं भरीत. सुट्टी सुट्टी. तर आज तर त्याची आहे सुट्टी. आणि ह्या कशा झाकून ठेवते मस्तपैकी, जेव्हा त्याला जेवायचं असेल ना कुणाला. चला मीठ आणू ना,
हम्म.
थोडंसं मीठ घे म्हणतोय मम्मी, मीठ कमी असेल ना. तर चला आता मी पण चालली आहे बाहेर, कारण तो तर बाहेरच गेला म्हणल्यावर मग मला एकटी तर कसं काय बसू मी. तर चला आपण पण बाहेरच जाऊया जेवण करायला. असं घेतलंय जेवण नाही का मस्तपैकी. हे रामजी भगवानजी मंदिरात ठेवायचं होतं ना, ठेवलं मंदिरात सुद्धा आपलं झालंय बरं का, मंदिराचं सुद्धा. हा तर चला आता आपण पण बाहेर. धूर तुम्हाला धूर दिसतोय का? कारण इथं तेव्हा रोहनचं चाललंय जेवण. इथं आहे ना चुलीमध्ये जा हे लावलंय, पाणी ठेवलंय रो रिशीसाठी. तर हे असं जेवण मस्तपैकी, भांड कुंड सगळं काम आवरलंय, वरती कपडे पण धुतलेत. घे नमक, थोडंसं नमक पाहिजे ना तुला, घे. तर कसं वाटतंय जेवण रोहन?
मस्त, एकच नंबर बनलंय.
एकच नंबर बनलंय ना. चाललंय आता त्याचं जेवायचं. येऊ काय मी पण?
या.
इकडं बघ रे भैया, बघितलं की भैया.
चला आता मी पण बसते. बारीक आहे बरं का ही खाट जी आहे ना, हे स्पेशल खाली बसायसाठी. म्हणजे एक तर आपण जमिनीवर बसतो. हा, तर हे किती फूट असेल रोहन? हे लय तर लय एक फूट असेल है ना, एक दीड फूट. तर हे स्पेशल खाली बसायसाठी अशा जेवण वगैरे करायचं म्हणलं ना तर असं आपण एक तर पाटावर बसतो, पाटावर बसण्यापेक्षा हे बारीक असे खटो, ह्याला इकडं ख ही बाज आहे बरं का बारकी, तर ह्याला इकडं खाट नाही म्हणत, ह्याला ह्याला खटोला म्हणतात. तर हे असं निवांत खाली बसून असे जेवण करायचं. बघा त्याची हाईट लय बारीक आहे, ह्या का किती बारीक आहे. भांडी पण दिसते आपल्या का. एक तर ती मोठी खाट असती आणि एक ही बारकी स्पेशल घेतलेली. केवढी चांगली होती रे?
बारा.
साडेबाराशे रुपयाची है ना, एवढ्याची चांगली होती. तर मस्तपैकी बसून असं जेवण करू शकतोय. दरवाजा खोल दे ना, मी खोल दो,
राहू दे.
राहू दे. हाय ये जेवायला. हे काय असं मस्तपैकी बसून जेवण चालले आता, दोघं माय लेकरं जेवायला लागले हे ना. तर चला या मस्तपैकी जेवण करायला. जेवण करते आता मस्तपैकी, बाकी अजून पुढं बघू. हा घ्या सगळ्यांनी काळजी घेऊ का है ना. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. लय दूर झालाय, डोळ्यात चाललाय रोहन. ते हा फूक मारून येणार आहे चुलीला, काहीतरी घालून ये लाकडं फिकडं. नको नको म्हणतोय बाय, लय दूर झालाय. तर घ्या सगळ्यांनी काळजी, बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर दे रोहन.
बाय.
चाललंय जेवण रोहनचं पण.